नमस्कार. भूमी, आकाश आणि आजी पारितोषच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, भूमी तू इथे कशाला आलीस? तुझी मला अजिबात गरज नाही. तू आताच्या आता इथून चालती हो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, प्लीज अमोली, तुला कळतंय का? मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. प्लीज स्वतःला थांबव. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं. तुला माझ्या घरात यायची हिंमत करायची गरजच काय होती? तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात तुझी ही गोष्ट मला पटलीच नाही. आत्ताच्या आता इथून चालती पड. मला तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. आणि खरोखर अमोली यावेळेला हद्दपार करते आणि अमोली भूमीला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो, पण अमोली मात्र जराही विचार करत नाही आणि भूमीला चक्क घराबाहेर ढकलून देते. तेव्हा मात्र भूमी खाली पडलेली असते आणि भूमीच्या हाताला जोरात मार लागलेला असतो. त्यावेळेला मात्र आकाशचा पारा चढतो आणि आकाश कसलाही विचार न करता अमोलीच्या सटासट कानाखाली मारतो आणि अमोलीला म्हणतो, अमोली तू एक आई नाही आहेस, तर तू एक कैदासीन आहेस, कैदासीन. अगं स्वतःच्या मुलीला मृत्यूच्या दारात ढकलतेस तू, पण तुला मात्र भूमीची काळजी दिसत नाही. अगं कशी काय तू अशी वागू शकतेस? मला खरं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अमोली तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. खरं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, मला तर तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. तेवढ्यात मात्र पारितोष तिथे आलेला असतो आणि पारितोष दारात पडलेल्या भूमीला बघतो. तेव्हा मात्र पारितोष भूमीला हात देतो आणि उठवतो. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, बरं झालं पारितोष तू आलास, खरं तर मला तुझ्याशीच बोलायचं होतं. पारितोष तू ज्या पद्धतीने नीट विचार कर, जे काही झालं त्या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, काय झालं आकाश, कसला विचार करतोयस तू? अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मला खरं तर तुझं वागणंच पटत नाही आहे. मला खरं तर तुझ्या वागण्याचाच त्रास होत नाही. मुळात मला तुझं वागणंच समजत नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टी करायच्या नाहीत. काही झालं तरीसुद्धा अमोली तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. त्यावेळेला आकाश म्हणतो, पारितोष आमचंच चुकलं. खरं तर भूमीला क्षितिजाची काळजी वाटत होती म्हणून भूमी इथे आली आणि भूमीला खरोखर तिची काळजी वाटतच होती. आणि खरं सांगायचं तर भूमीचं वागणं काही चुकीचं नव्हतं. तूच बघ ना क्षितिजाची तब्येत बघ, क्षितिजाची काय अवस्था झाली ती बघ.
आणि तरीसुद्धा या बाईच्या मनाला पाझर फुटत नाही. कोण आहे ही? कोण समजते स्वतःला? भूमी तर हिच्या मदतीला धावून येण्यासाठी प्रयत्न करत होती, पण ही बाई मात्र भूमीचा तिरस्कार करते, एवढा तिरस्कार करते की माझ्यासमोर तिने माझ्या भूमीलाच घराबाहेर ढकललं. आज मात्र मी तिला माफ करणार नाही. ती ज्या पद्धतीने वागले ना त्याची शिक्षा मात्र तिला मिळणारच आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पारितोष बोलतो, आकाश मला कळतंय तुला त्रास होतोय, पण प्लीज आकाश तू उगाचच डोक्यात राग घालून घेऊ नकोस. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश प्लीज शांत हो. आपल्यासाठी आता महत्त्वाचं काय आहे तर लवकरात लवकर आपली क्षितिजा बरी होणं. हे बघ अमोली, मला तुझ्याशी काही एक देणं घेणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अमोली, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि खरं सांगायचं तर यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अमोली, हे सर्व लवकरात लवकर थांबव, कारण तुझं हे वागणं अजिबात चुकीचं नाही. त्यावेळेला अमोली घरात शिरू पाहणाऱ्या भूमीला परत एकदा धक्का देते. तेव्हा मात्र पारितोष कसलाच विचार करत नाही आणि अमोलीला जोरात ढकलून देतो आणि तिला बोलतो, अमोली आता जर का तू मध्ये यायचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुझी अवस्था खूपच विचित्र करेल. अमोली तुला कळतंय का तू कशी वागतीयस ती? मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही. अमोली तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला दुसऱ्याला त्रास देतेस? का प्रत्येक वेळेला दुसऱ्याला गृहीत धरतेस? अमोली तुझं हे वागणं कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला विचार. मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही अमोली, तू असं का वागतेस? तेव्हा अमोली बोलते, पारितोष तू माझ्याशी असं वागतोयस? तेव्हा पारितोष बोलतो, हो, कारण तू चुकीचं वागतेस. मला खरंच आज तुझ्या या वागण्याची कीव येते. खरं तर तू क्षितिजाची आई मानतेस ना स्वतःला? अगं तुझं बाळ मरणाच्या दारात आहे तरीसुद्धा तुला त्याची काळजी नाही. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे, त्यामुळे प्लीज आता ही गोष्ट थांबव. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, अक्कल असेल तर बाजूला हो, प्लीज, अक्कल असेल तर प्लीज बाजूला हो, उगाचच उगाचच मध्ये मध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र कसलाही विचार न करता पारितोष अमोलीला ढकलतो आणि मोठ्यानी अमोलीला बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. आणि स्वतः पारितोष बाळाला घेतो आणि भूमीच्या हातात देतो. तेव्हा मात्र अमोली बोलते, पारितोष तू योग्य करत नाहीयेस. पारितोष तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, प्लीज प्लीज या गोष्टीमध्ये नको पडूस. मला खरंच तुझ्या या गोष्टीची खूप चिडचिड होतीये. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा राग येतोय. तुझं वागणंच मला मुळात पटत नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तू जर का पहिल्यांदाच बाळाला भूमीच्या हातात दिलं असतंस तर एवढं सगळं झालं नसतं. मुळात तू भूमीला काय ओळखतेस अमोली? मुळात तू भूमीला ओळखूच शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, आज तू जे काही वागलेस ना त्याचा पश्चाताप केल्याशिवाय तुला राहणार नाही. तो त्याचा पश्चाताप तुला होणार आणि तेव्हा मात्र तू एकटी पडणार. तेव्हा मात्र अमोली खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पुरं झालं पारितोष, पुरे झालं. मला खरंच खूप त्रास होतोय. मला कळतंय ना, तुला समजतंय, पण तू माझा विचार कर ना, माझ्या बाजूने विचार कर ना. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, तुझ्या बाजूने? तुझ्या बाजूने काय विचार करू तूच सांग. मला तर मुळात कळतच नाही की काय विचार करायचा तो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि तुझं वागणं योग्य नाही आहे. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबव आणि यापुढे भूमीशी अशा पद्धतीने वागलेलं मी सहन करणार नाही. यापुढे भूमीशी तू अशा पद्धतीने वागायचं नाहीस. तेव्हा मात्र अमोली पारितोषकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीला तिच्या कृत्याची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.